नवी मुंबईतील बेलापूर परिसरात सहकार विभाग आणि हाऊसिंग फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने मेंटेनन्स न भरलेल्या सोसायटी सभासदांविरोधात मोठी कारवाई करण्यात आली. या मोहिमेत एकूण सोळा घर आणि दुकाने यांच्यावर जप्तीची कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान सहकार विभागासोबत पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. संबंधित सभासदांकडून वारंवार नोटिसा देऊनही मेंटेनन्स शुल्क भरण्यात आले नसल्यामुळे ही कडक पावले उचलण्यात आली आहेत. सहकार विभागाचे अधिकारी यांनी स्पष्ट केले की कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधील जे सभासद नेहमीच मेंटेनन्स भरत नाहीत त्यांच्याकडून वसुली करण्याचा अधिकार आमच्याकडे आहे. आम्ही ही रक्कम वसूल करून ती थेट सोसायटीला देतो. या मोहिमेमुळे सोसायटी व्यवस्थापनाला मोठा दिलासा मिळाला असून अन्य थकीत सभासदांनाही प्रशासनाने एक स्पष्ट इशारा दिला आहे की वेळेत मेंटेनन्स न भरल्यास जप्तीची कारवाई केली जाईल.
ही जी कारवाई आहे ती हाऊसिंग सोसायटीचे federation, Navi Mumbai cooperative housing federation यांच्यामार्फत ही जप्तीची कारवाई आहे. हाऊसिंग सोसायटीचा सभासद जो मेंटेनन्स भरत नाही, थकबाकीदार होतो, त्याच्याविरुद्ध उपनिबंधक यांच्याकडनं रिकव्हरी सर्टिफिकेट देण्यात येत असतं आणि रिकव्हरी सर्टिफिकेटनंतर सहकार कायद्यानुसार त्यांच्यावर जप्तीची कारवाई ही करण्यात येत असते. जप्तीच्या कारवाईमध्ये जर त्या सभासदाने पैसे नाही दिले तर त्यांच्यावरती फ्लॅट जप्ती किंवा त्यांचं शॉप जप्ती, जे काय युनिट असेल त्या सोसायटीमधलं ते जप्त करण्यात येत असतं.
आज किती सोसायटीमध्ये कारवाई होत आहे?
एकूण तीन सोसायट्यांमध्ये आहेत. अरेंजा टॉवर म्हणून आहेत, त्याच्यानंतर एक निको चेंबर आहे आणि एक साई प्रिमायसेस म्हणून आहे सोसायटी बेलापूरमध्ये सेक्टर अकरामध्ये.
हो.
टोटल किती मेंटेनन्स आहे ते?
किती फ्लॅट्स आहे?
एकूण ही आजची जी जप्तीची कारवाई ती सोळा युनिटवरती आहे. तर प्रत्येकाचा जवळपास चार ते पाच लाखापासून ते बारा तेरा लाखापर्यंतचं जप्तीची कारवाई करत असताना बरेच सभासद सहकार्य करतात, एटी पर्सेंट सभासद. पण जे लोक सहकार्य नाही करत त्यांच्यावर मग एक सक्तीची वसुली म्हणजे आम्हाला पोलीस प्रोटेक्शन घेऊन त्यांच्याकडे कारवाई करावी लागत असते. त्यामध्ये त्यांनी जर आता जसं हे शॉप आहे हे बंद करून चालले गेलेले आहे तर ते आम्हाला कुलूप तोडून त्याच्यातला आतला जो जंगम माल आहे तो जप्त करायचा आहे आणि ते सील करायचं आहे पोलिसांसमक्ष.
या या आधी तुम्ही कधी यांना नोटीस वगैरे पाठवली होती का?
हो, याच्या आधी गेले सहा महिन्यापासून माझ्या सात ते आठ नोटिसेस त्यांना दिल्या गेलेल्या आहेत. जप्तीची ऑर्डर पण दिली गेलेली आहे. सिडकोला सुद्धा याची जप्तीची ऑर्डर दिली गेलेली आहे.
अं, किती वर्षाचं हे बिल नाही भरलं?
मेंटेनन्स बाकी होता.
मेंटेनन्स गेले सात ते आठ वर्षापासून यांनी भरलेला नाही आहे.
आपलं नाव आणि पोस्ट.
अ, मी महेंद्र विठ्ठल रावेरकर, विशेष वसुली अधिकारी. अ, मला जे अधिकार दिलेले आहेत ते जॉईंट रजिस्ट्रार सहनिबंधक यांनी, सिडकोचे त्यांनी अधिकार दिलेले आहेत मला.
अ, बऱ्याचशा सोसायटींना माहीत नसतं की section one fifty four B twenty nine हा महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटी ॲक्टमध्ये एक सेक्शन आहे आणि एखादा जर थकबाकीदार जर तो मेंटेनन्स देत नसेल तर त्या थकबाकीदारावर कारवाई करता येते, हे बऱ्याचशा सोसायटींना माहीत नसतं. आतापर्यंत आपण जवळजवळ पाच सहा फ्लॅट ऑक्शन्स केलेले आहेत आणि रिकव्हरी प्रोसेस एवढी जबरदस्त आहे, ज्यावेळेस आमचा रिकव्हरी ऑफिसर त्या सोसायटीमध्ये जातो आणि तो जो डिफॉल्टर आहे त्याच्याशी जेव्हा कॉन्टॅक्ट करतो तेव्हाच ती आमची नोटीस गेल्यानंतर तो डिफॉल्टर इमिजिएटली पेमेंट्स करतो. फार कमी अशा सोसायटी आहेत की तिथे आम्हाला ऑक्शन्स करायला लागते आणि आपण ऑक्शन करून बरेचसे फ्लॅट ऑक्शन्स केलेले आहेत आणि त्याची जी अमाऊंट येते, म्हणजे जी सोसायटीची जी थकबाकीची अमाऊंट असते ती आपण त्यांना देऊन बाकीचे जो ऑक्शनमध्ये फ्लॅट जो विकत घेतो, ओके, त्याच्याकडून ते पैसे घेऊन जो डिफॉल्टर आहे त्यांना देतो. अशा तऱ्हेने ही process section one fifty four B twenty नाईनने महाराष्ट्र cooperative society ॲक्टमध्ये दिलेली आहे. तरी माझं सगळ्या सोसायटींच्या पदाधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे की जर तुमच्या सोसायटीमध्ये असा जर कोणी जर डिफॉल्टर असेल तर त्याने फेडरेशनशी संपर्क साधावा आणि त्याचं एक आमच्याकडे पुस्तक एक अवेलेबल आहे, मराठीमध्ये आहे, इंग्लिशमध्ये आहे, त्याप्रमाणे तुम्ही कारवाई करावी आणि मग यू फॉर्ममध्ये रजिस्ट्रार ऑफिसमध्ये अपील फाईल करायचं आणि त्या अपील फाईल झालं की रजिस्ट्रार ऑफिस एक रिकव्हरी सर्टिफिकेट इश्यू करतं आणि ते रिकव्हरी सर्टिफिकेट मिळाल्यावर तुम्ही फेडरेशनशी संपर्क साधावा, आमच्याकडे रिकव्हरी ऑफिसर आहेत आणि अशा तऱ्हेने तुमच्या सोसायटीच्या थकबाकीदाराकडून अमाऊंट वसूल करण्याची कारवाई फेडरेशन करतं. आतापर्यंत आपण बरेच फ्लॅट असे अ, जप्त केले आहेत, पण नॉर्मली काय होतं, ज्यावेळेस आमचा रिकव्हरी ऑफिसर अप्रोच होतो त्या डिफॉल्टरकडे, मग इमिजिएटली ते डिफॉल्टर पेमेंट्स भरून मोकळे होतात. ते त्यांना माहिती आहे की आता आपला फ्लॅट हा जाणार आहे, ते इमिजिएटली काही कारवाई करत नाहीत. ते अ, म्हणजे कारवाई होण्याच्या अगोदरच ते पेमेंट करतात, मोकळे होतात. आपण आतापर्यंत जवळजवळ सहा सात फ्लॅट ऑक्शन्स केलेले आहेत आणि ऑक्शन करून त्यांना रूमच्या रूमच्या बाहेर खा-, खाली केलेलं आहे आणि अशा तऱ्हेने आपण कारवाई आमची फार जोरात चालली आहे. बरेचसे रिकव्हरी सर्टिफिकेट्स आता आमच्याकडे आहेत आणि त्याप्रमाणे आपली कारवाई जोरात चालू आहे.